आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या गावच्या प्रथम नागरिक लक्ष्मीताई, त्याचबरोबर गावचे उपसरपंच आदरणीय मंगलदादा, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगलसिंग दादा पाडवी, गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ वडीलधारी आदरणीय भरतदादा, गावचे पोलीस पाटील, त्याचबरोबर अजमेरदादा आमचे नेहमीचे सहकारी, ग्रामसेवक आप्पा, चौधरी सर आणि समोर बसलेले आमचे पहिल्यापासूनचे मित्र आदरणीय विकास दादा.
हे विसरले, यांना विसरले असं नको, आरोप नाही यायला पाहिजे आज महिला मंडळ.
अंगणवाडी ताईंचं तर आमच्या त्या आईसारखे आहेत आणि नेहमीच पाटील ताई असेल किंवा राजवीरताई असेल, बहिणीसारखं सतत त्यांनी प्रेम केलं. आणि समोर बसलेले माझे सर्व मित्रबंधू, तुम्हाला विद्यार्थी असं म्हणणार नाही, कारण तुम्हाला नेहमीच मी मित्रासारखं प्रेम केलं आणि मित्रासारखं मारलं पण आहे, आहे की नाही? तर मारल्यामुळं कोण दुखावलं गेलं असेल आतापर्यंत तर त्याची मी क्षमा मागतो. मारण्याचा उद्देश मुळातच तुम्ही माझे दुश्मन किंवा तुम्हाला काहीतरी त्रास व्हावा या उद्देशाने मी मारलेलं नाही किंवा त्रास दिलेला नाही. तर तुमच्यामध्ये काही गुण जे होते, खरं तर दादा मी ह्या शाळेत जेव्हा आलो, तुमची बसायची मानसिकता संपलेली आहे का? ऐकायची आहे का? ऐकायचं आहे ना? तर मित्रांनो, मी जेव्हा या बुधावल गावाला 2018ला लागलो, गाव पाहिलं नव्हतं. शेजारच्या शाळेमध्ये, शेजारची राजवीरची केंद्रशाळा, त्या ठिकाणी एक बालाजी माने म्हणून माझे मित्र होते. त्यांना मी सहज विचारलं की मला तळोदा तालुक्यामध्ये यायचं आहे. आणि तिथून येण्याचं पण कारण असं होतं दादा की जसं की ते मला वाटतं कोठारे सरांनी सांगितलं. कोठारे सर बोलले की इथं शाळेच्या वेळेव्यतिरिक्त आपण काम केलं, त्याच्यामुळं काही वेळेस आपली जी साथीदार असते, जोडीदार असते, ती थोडं वैतागून जाते. दररोजच काय बाबा याचं इतरांपेक्षा वेगळं. मग तसं त्या कुव्या या ठिकाणी काम करताना तसं झालं होतं की कारण पण तसंच होतं भरत दादा तिथं की गाव माझं एकदम दुर्गम भागामध्ये आणि एखादं जर त्या ठिकाणी मजूर घेऊन गेलो किंवा एखादा लाईट फिटिंगवाला माणूस असेल, त्याला जर घेऊन गेल्यानंतर तो एक दिवसा दोन दिवसात काम एक दिवसात करून घ्यावं लागायचं, कारण तो एकदा आला की परत दुसऱ्या दिवशी येतच नव्हता. कारण तो रस्ता एवढा डेंजर होता की समोरून गाडी कधी पलटी होईल आणि कधी खाली पडून जाईल त्याची गॅरंटी नव्हती. त्याच्यामुळं तो मी त्याला जेमतेम पटून वर घेऊन जायचं. त्या ठिकाणी लाईट फिटिंगचं काम असेल, नळ फिटिंगचं काम असेल, मग ते माझी मानसिकता असायची की आजच्या दिवसामध्ये याच्याकडून काही करून पूर्ण करून घ्यायचं. मग त्याला काही वेळेवर जेवण असेल, त्याचे इतर सोयी असेल त्या पूर्ण करायच्या आणि तिथं वेळ शाळेच्या वेळेव्यतिरिक्त थांबून रात्री 7 वाजेल, 8 वाजेल, 9 वाजेल, ते वेळेमध्ये ते काम पूर्ण करून घेऊन शाळेचा देखाव आपल्याला बदलायचा आहे, त्या उद्देशाने मी त्या माणसाकडून काम करून घ्यायचो. आणि तीच मला सवय परत परत लागली आणि त्याच्यामुळे वेळेअभावी बायको त्या ठिकाणी कंटाळून गेली की आपल्याला इथं करायचं नाही, हा माणूस का आपल्या लेकराबाळाला बघणार नाही आणि आपला संसार काय या ठिकाणी टिकणार नाही. म्हणून त्या ठिकाणी बदली करण्यासाठी वारंवार वाद व्हायला लागले. आणि मग तिथून चला म्हणलं तळोदा ठिकाणी जाऊ. तळोदा या ठिकाणी आल्यानंतर विचार केला की चला आपण या ठिकाणी खूप काय केलं आहे, आता तिथं जाऊन आपल्याला काय करायची गरज नाही, इथून सुपिरियर तालुका आहे, चांगला तालुका आहे. मी गाव पण बघायला आलं नाही. त्या ठिकाणी शेजारीचे माने सर होते, त्यांना विचारलं की माने सर मला एक शाळा पाहिजे, फक्त मला चार्ज नको मुख्याध्यापकाचा, मोठी शाळा असेल ती शाळा मला द्या. त्यांनी नाव सांगितलं बुधावलचं. मी म्हणलं ठीक आहे चला, काही असेल. म्हणजे मी पहिल्यांदाच असं विचार करून आलेलो आहे या ठिकाणी की मला जेव्हा मी 2009ला 20 जानेवारी 2009ला ऑर्डर आली तेव्हा माझ्या ऑर्डरवर नाव होतं दादा जि. प. शाळा कुवा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. बऱ्याच वेळेस तिथून फोन आला जिल्हा परिषद म्हणून की आपल्याला सपाटीची शाळा बसवायची का? मी म्हणलं मला जिथं लोक असेल तिथं शाळा असणार आहे, जिथं माणसं असेल तिथं शाळा असणार आहे. आणि कसेही जरी माणसं असले, कसेही जरी लोक असले तरी त्यांना बदलण्याची धमक आपल्यामध्ये आहे, कारण आपण एक मजूर वर्गातून वर आलेलो विद्यार्थी आहे मी. त्याच्यामुळे मला परिस्थितीची भरपूर जाणीव होती. त्यामुळे 5,000 काय मी 5 रुपये देण्याची सुद्धा मानसिकतेत नव्हतो, कारण माझ्याकडे तेवढा पैसाही नव्हता. आणि मी इथं भाड्यानं मी जेव्हा पहिल्यांदा नंदुरबारला आलो तेव्हा ते 1100 नावाचा हँडसेट होता मोबाईल, तो विकून मी पैसे घेऊन 500 रुपये घेऊन आलतो. या परिस्थितीतून मी या ठिकाणी आलो, त्याच्यामुळे मी ठरवून आलतो की मला इथं पैसे द्यायचे नाहीत. आणि कुव्यासारखी आपण परिस्थिती बदलू शकतो तर आपण बुधावल इथं सुपिरियर. त्याच्यामुळे मला काही इथं गाव बघायची गरज वाटली नाही. माने सरांनी गावाचं नाव सांगितलं, शाळा टाकली, 1 नंबरलाच बुधावल गाव टाकलं. आज माझी बदली झाली 1 नंबरमध्ये, त्या ठिकाणी मला बुधावल भेटलं. भेटल्यानंतर पहिल्यांदा तिथला मुख्याध्यापक आदरणीय बागुल आप्पा होते, ते की खापरलाच राहायचे. मला बऱ्याच लोकांनी सांगितले की तिथं मुख्याध्यापक बागुल आप्पा आहेत. आता म्हणजे तो माणूस इथून गेलेला आहे, पण त्यांनी पहिल्यांदा मला सांगितलं की त्या गावामध्ये जास्तीत जास्त मर्डर होतात आणि लोकांचं काय खरं नाही, कोण कधी मारून टाकेल याची गॅरंटी नाही, त्यामुळे तिथं काय शानपणा करू नको आणि शांततेत आपापलं जेवढं काम आहे तेवढं करून निघून जा. मी म्हणलं ठीक आहे चला बुवा, आपल्याला जेवढी ड्युटी आहे तेवढी करूयात. पण जसं कोठारे सरांनी सांगितलं मंगलदादाचा स्वभाव, तसं पहिल्यांदा मंगलदादा भेटले, त्याच्यानंतर मंगलदादाचे मित्र आणि त्याचे 24 तास निकटवर्ती असणारे विकास सिद्धू असेल, विकास असेल, हे भेटत भेटत गेले. त्यांना भेटल्यानंतर परत जेव्हा जेव्हा मला ज्या गोष्टीची अडचण पडायची त्या त्यावेळेस मी त्या त्या व्यक्तीकडे चलत मार्गक्रमण करत गेलो. त्याच्यानंतर 2 नंबरला मला गरज लागली ट्रॅक्टरची, जेव्हा मला मैदान बनवायचं तेव्हा रात्री 9 असेल, 10 असेल, 11 असेल. एकदा तर एक प्रसंग असा झाला मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही तुमच्या माहितीत सांगतो की रात्री 9 वाजता मला ग्राउंडचं तयार करून घ्यायचं होतं. आपले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय मंगलदादा या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊन आले, त्यांनी ते लेवल केलं आणि उशीर झाल्यामुळे त्यांना ट्रॅक्टरचं डिझेल देण्यासाठी तिकडे जात असताना त्याचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्या मरणातून बचावले ते. हे तुम्हाला कोणालाही माहीत नाही, पण वेळेचं महत्त्व जाणून त्या माणसाने जे आपल्यासाठी त्याग दिला आहे हे आपण विसरून चालणार नाही मित्रांनो. त्यांचा मला वाटतं आमलाडजवळ काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आणि तिथून डायरेक्ट नंदुरबार त्यांना समजलं नव्हतं, तळवेजवळ काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आणि ते आपल्या इथं ते लेवल करूनच तिकडे चालले होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य की हा एकमेव माणूस नाही, असे आपल्या गावातला प्रत्येक माणूस, परत आपले महेंद्रदादा असतील, त्यांना तर आवाज देण्याचं काम होतं. आर्थिकच्या बाबतीत तर त्यांनी आम्हाला कधीच कमी पडू दिलं नाही. माध्यमिक विद्यालय असेल, अंगणवाडी ताईंनी तर काय विचारायचं कामच नाही, त्यांना सांगितलं म्हणजे ते करायचे. म्हणजे इथं असणाऱ्या प्रत्येकानं या ठिकाणी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. झाड आणण्यासाठी जाताना बरं दादा सकाळी आम्हाला 6 वाजता जायचं होतं, कारण अंतर लांब होतं. यांना आम्हाला भाडं माहीत नव्हतं, पैसे किती आहेत माहीत नव्हते, काय नव्हतं. चाललो आम्ही सकाळी 6 वाजता, विकास, मी आणि मंगलदादा तिघंजण गेलो. त्या ठिकाणाहून झाडं भरून घेतले. रात्री 1 वाजता पोहोचलो. 1 वाजता पोहोचल्यानंतर असे 2-3 फोन केले. जयसिंग दादाला फोन केला, जयसिंग दादाने रात्री फोन उचलला. जयसिंग दादा रात्री 1 वाजता, 24 जानेवारीचा दिवस होता, खूप कडाक्याची थंडी होती. मला वाटतं आपल्या गावातून एकही माणूस बाहेर निघत नव्हता. आणि त्या थंडीमध्ये जयसिंग दादा आले. त्याच्यानंतर या ठिकाणी मंदिरामध्ये जे योगेश पाडवी, जो की तो बोलवलं त्याला पण आला नाही, योगेश नावाचा विद्यार्थी होता इंगळे सर, तो त्यानं फक्त पाहिलं की या ठिकाणी टेम्पो आलेला आहे, फक्त पाहिलं तर रात्री 1 वाजता थंडी कडाक्याची, माणूस बाहेर निघत नव्हता. नुसतं पाहिलं की या ठिकाणी टेम्पो आलेला आहे, काहीतरी शाळेचं सामान आलं आहे. त्यानं येताना 3-4 पोरं घेऊन आले. रात्री 1 वाजता मंगलदादा त्याने आपल्याला खाली उतरून दिलं सगळं, पूर्ण लॉनच्या लॉन, 10 ब्रास लॉन होतं ते पूर्ण खाली उतरून दिलं, झाडं उतरवले. बरं नुसते उतरवलेच नाही तर या ठिकाणी एक वेळ परिस्थिती अशी होती की झाड जर लावलं तरी ते झाडाचं पान तोडत नव्हते, अख्खं झाड उपटून न्यायचे. पण दुसऱ्यात जेव्हा झाडं आणले तेव्हा इथं झाडं लावण्यासाठी माणसं कमी पडत नव्हते, तर माणसं जास्त होत होते. एवढे लोक या ठिकाणी आले, प्रत्येकानं सहकार्य केलं. त्यासाठी मी एक म्हणजे छोटंसं असं सांगेल की माझे गावकरी म्हणजे माझे हात आणि डोळे होते. माझे गावकरी म्हणजे माझ्यासाठी माझे हात आणि डोळे होते. डोळ्यातून जर पाणी आलं तर हात आपोआप डोळ्याकडे जायचं, डोळ्यातून जर पाणी आलं तर हात आपोआप डोळ्याकडे जायचं, आणि हाताला जर काय लागलं तर डोळ्यातून पण तसंच पाणी यायचं. मित्रांनो, जसं गावकऱ्यांनी हातासारखं मला जपलं, तळ हातावरच्या फोडासारखं जपलं मधल्या काळामध्ये, खरं तर दादा मी बदली करण्याच्या मानसिकतेत नव्हतो. मित्रांनो, तुम्हाला कोणालाही माहीत नाही, मला एक म्हणजे आजार नाही पण एक वेगळ्या प्रकारची भीती माझ्या मनामध्ये बसलेली आहे की माझं नेहमी छाती दुखल्यासारखं व्हायचं. या ठिकाणी दवाखाना नाही आपल्याजवळ चांगल्या प्रतीचा, म्हणून मला नेहमी ती भीती वाटायची. जेव्हा जेव्हा मला असं काही वाटायचं, रात्री 1 वाजले असेल, 12 वाजले असेल, मला वाटतं चौधरी सर त्याचे म्हणजे साक्षीदार आहेत. रात्री 12 वाजता मी चौधरी सरांना फोन केला होता एकदा की माझं डोकं खूप दुखायलं सर आणि तुम्ही काही करा आणि आम्हाला दवाखान्यात न्या. रात्री 12 वाजता चौधरी सरांनी त्याच्या मित्रांकडे मोरे डॉक्टरकडे घेऊन गेले, त्या ठिकाणी इंजेक्शन दिलं. त्याच्यानंतर परत नाशिकसारख्या ठिकाणी मंगलदादा असेल, विकास असेल, जेव्हा जेव्हा आवाज दिला तेव्हा तेव्हा या लोकांनी मला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. गाडीचा विचार केला नाही, डिझेलचा विचार केला नाही, पैशाचा विचार केला नाही. त्याचबरोबर ह्या गावामध्ये आतापर्यंत माझी जी कौतुक केलं तुम्ही किंवा शाळेचा विकास कायापालट केला, तर मित्रांनो शाळेचा कायापालट किंवा कोणताही काम हे जेव्हा बदल होतो तो एकट्यामुळे कधी होत नाही, तर ते डिपेंड असतं त्याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या स्टाफवर आणि टीमवर. त्याचबरोबर नुसतं मी एखादी कल्पना मांडली आणि ती पूर्णत्वास गेली असं कधी होत नाही, तर त्यासाठी आपल्या गावातल्या सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, तर ग्रामसेवक आप्पाचं सुद्धा आपण योगदान म्हणजे डावलू शकत नाही, कारण तो माणूस आल्यापासून आपल्या गावात शाळेला जे ज्या गोष्टी पाहिजेत त्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
या शाळेच्या बदलामध्ये दादा जेवढा आपण कर्मचारी, आम्ही सर्व कर्मचारी आणि प्रतिनिधी महत्त्वाचे आहेत, तेवढेच महत्त्वाचे माझे विद्यार्थी आहेत या ठिकाणी बसलेले. करण असेल, विकास असेल, मोहित तर काय नुसता 24 तास त्याला मी आलं तर कामं सांगायचो. प्रत्येकजण, मुली असेल माझ्या, निकिता असेल, राजेश्वरी असेल, मैत्री असेल, उज्ज्वला असेल, संध्या आली नाही संध्या असेल, म्हणजे प्रत्येक मुलगी या ठिकाणी आपली नाव काय, रवीना आणि सुविधा ह्या तर 24 तास कामातच होत्या. पण तुझं नाव काय गं? गौतमी प्रकाश टाकली. दिसायला जर तुम्ही पाहिलं तर एकदम लहानशी मुलगी, कुठून बरं का गौतमी, एकदम लहानशी मुलगी दादा ही. पण जोपर्यंत मी ह्या शाळेतून बाहेर जात नाही तोपर्यंत ती कधीही शाळेतून बाहेर गेली नाही. इथलं कुलूप लावण्याचं असेल, टॉयलेट बंद करण्याचं असेल, प्रत्येक काम ह्या मुलीनं केलेलं आहे. म्हणजे इथला जो प्रत्येक विद्यार्थी आहे हा विद्यार्थी माझ्या पाठी साथीला साथ लावून काम करत असल्यामुळे ह्या शाळेचा कायापालट झालेला आहे. पैशाच्या बाबतीत जर म्हटलं तर इतर शाळेमध्ये आपण पाहतो की 10 रुपये काढून कोण देत नाही, पण इथल्या कर्मचाऱ्यांनी, माझ्या शिक्षक बांधवांनी जेवढी रक्कम सांगितली काम केल्यानंतर तेवढी रक्कम या ठिकाणी देऊन पूर्ण केलेली आहे. त्यामुळं आपला हा कायापालट झालेला आहे. मित्रांनो, असे अनेक गाव असतात की त्या गावामध्ये आम्हाला नोकरी करण्याची संधी भेटेल, नोकरी करू. पण मित्रांनो, असं तुमच्यासारखे विद्यार्थी, तुमच्यासारखं गाव आणि तुमच्यासारखे प्रतिनिधी यानंतर मला भेटेल का नाही काय सांगता येत नाही. परत इथला जो स्टाफ आहे तो स्टाफ माझ्या शब्दाच्या पुढं कधी गेला नाही किंवा मी जे सांगितलं ते कधी त्यांनी नाकारलं नाही किंवा म्हणजे त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. जे सांगितलं ते करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाने, प्रत्येक लोकांनी, प्रत्येक गावकऱ्यांनी, प्रत्येक विद्यार्थ्यांना माझा आदर ठेवला, मान ठेवला, सन्मान ठेवला. मित्रांनो, इथून अजून म्हणजे घेण्यासारखं किंवा इथून घेऊन जाण्यासारखं खूप आहे. म्हणजे गाव आणि मी असं झालं की माझं एक नातं असं झालं की हे गाव म्हणजे माझंच गाव झालं आहे. मला इथून जाताना असं दुःख वाटतं की मी उगाच तिकडे साताऱ्याला बदली केली, मला इथंच या ठिकाणी राहायचं होतं. खरं तर म्हणजे एवढं प्रेम ह्या गावातून मला भेटलं ना की मी ते शब्दात नाही व्यक्त करू शकत दादा. आणि मी ते एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.